नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत अत्यंत आनंदाची आणि अत्यंत चांगली सकारात्मक बातमी आपल्याकडे आजचे अपडेट आलेली आहे. पाहू शकता, एवढ्या दिवसांचं जे आंदोलन होतं, उपोषण होतं, त्याला आता यश मिळताना दिसत आहे. पाहू शकता, आत्ताच्या घडीची जी अत्यंत महत्त्वाची जी अपडेट आहे यानुसार युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला आहे आणि सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना कार्यकाळ वाढ जी आहे ही 100% मिळणार आहे. या संदर्भात आजचे जे अपडेट आहे, आदरणीय तुकाराम बाबा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट जी आहे सांगोला येथील जी सभा होती या सांगोला येथील सभेमध्ये झालेली आहे. सांगोला येथील सभेमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे हे जेव्हा भाषण देत होते त्यावेळेला पाहू शकता शेजारी जे आहे आपले आदरणीय तुकाराम बाबा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यानंतर त्यांची जी बैठक आहे हे बैठक झालेली आहे. आणि याचा अर्थ असा आहे की आचारसंहितेनंतरनं ही नगर परिषद ची पदभार यामध्ये पाहू शकता, नगर परिषदसाठीची जी यामध्ये सध्याची निवडणूक चालू आहे, निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरनं 3 ते 4 डिसेंबर नंतरनं जी आचारसंहिता संपते, आचारसंहिता संपल्यानंतरचा जो काळ आहे या वेळेमध्येच जो याच्यामध्ये पाहू शकता आपला जो निर्णय आहे कार्यकाळ वाढसाठीचा हा घोषित केला जाणार आहे. कदाचित त्यावेळेलाच शासन निर्णय जारी होणार आहे. सध्याच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. याबाबत स्वतः आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा महत्त्वाची अपडेट माहिती लवकरच देतील. सध्याच्या काळामध्ये शासन निर्णय जाहीर केला जाऊ शकत नाही आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीच्या कुठल्या घोषणासुद्धा केल्या जाऊ शकत नाहीत. त्यामुळे सध्या ही घोषणा होणार नसून पाहू शकता आचारसंहितेनंतरनं ही घोषणा जी आहे केली जाऊ शकते. तर सध्याच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या अगोदर सकाळी सुद्धा मी सांगितलं होतं. या दृष्टीने प्रयत्न, प्लॅनिंग आणि त्याचबरोबर बैठका सध्या सुरू असून लवकरच याबाबतचे अपडेट प्राप्त होईल. निधीची तरतूद सुद्धा झालेली आहे आणि सगळी प्रक्रिया झालेली आहे. त्याचबरोबर रखडलेलं जो विद्यावेतन आहे याबाबतची प्रक्रिया सध्या सुरू असून ज्या ज्या तालुक्यांचे, जिल्ह्यांचे सध्या जे विद्यावेतन बाकी आहे त्यांच्यासाठी सुद्धा जे लिस्ट मागून त्यांचं विद्यावेतन त्यांना देण्यासाठीचं काळ जो आहे म्हणजे प्रोसेस जी आहे हे सध्या सुरू आहे. तर अशा पद्धतीने या महत्त्वाच्या, अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट म्हणजेच कार्यकाळ वाढ जो आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा 100% होणार आहे. सगळ्या प्रयत्नांना प्रशिक्षणार्थ्यांच्या यश मिळालेलं असून याबाबतची ऑफिशियल जी यामध्ये घोषणा आहे ही आचारसंहितेनंतर डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये 100% होणार आहे आणि कार्यकाळ वाढ जो आहे हा मिळणार आहे. या संदर्भातल्या आदरणीय तुकाराम बाबांची जी महत्त्वाची जी अपडेट आहे त्यांचे स्वतः ते जेव्हा लाईव्ह येतील त्याबाबत ही अपडेट देतीलच आणि तेव्हासुद्धा आपल्याला ज्या काही महत्त्वाच्या अपडेट घडामोडी घडणार आहेत त्याची अपडेटसुद्धा आपण सगळ्यात अगोदर देणार आहोत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.